नमस्कार मित्रांनो, आज आम्ही अशीच भटकंती करायला निघालो. अ, सकाळी नाश्त्यासाठी आम्ही एक चांगलं ठिकाण निवडलं. नाशिक मुंबई हायवेवरती ओझरच्या दहाव्या मैलाच्या ठिकाणी आजीबाईंचं पुस्तकांचं हॉटेल हे नाश्त्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. तर आम्ही आज त्या ठिकाणी आलो. चला तर मग आपण हॉटेलमध्ये जाऊन बघूया. Welcome to आजीचं हॉटेल. आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत पुस्तकांचं आजींचं हॉटेल.
नाही, मला पाववडा. आजी चांगला पाववडा ना, चटणी मिरची झणझणीत
छानसं ॲम्बियन्स आहे.
फ्रेश.
एकदम. चला इथे या सगळं पुढं.
नारळाचे, आंब्याचे झाडं, छानसं नटलेलं सजलेलं, खरोखरच सुंदर संकल्पना या ठिकाणी राबविली गेली. नाशिकपासून एकदम हाकेच्या अंतरावर असलेलं हे आजीचं पुस्तकांचं हॉटेल, रिलॅक्स कॉर्नर.
मी डॉक्टर मंजुषा दराडे. गेल्या कित्येक वर्षांपासून आजीची माझी भेट होत असते, पण बोलणं होत नाही. आज प्रथमच आपण पुस्तकांचं हॉटेल इथे वैद्यकीय आघाडीचे सगळे डॉक्टर आम्ही आलेलो आहोत. मला आजींना विचारायचं आहे की हे सगळं पुस्तकांचं हॉटेल आज इतकी लोक इथे व्हिजिट करतात, भेटतात, आजींनी कसं काय हे पुस्तकांचं हॉटेल टाकलं, ही संकल्पना त्यांच्या डोक्यात कशी आली? आजी, तुम्हाला मी विचारते आणि बाकी सगळे तुमचं ऐकतील, कारण त्यांना पण तुमच्याकडून जाणून घ्यायचं.
अं, मी असं तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य, शेतीत माझ्या केमिकलचं पाणी उतार, जगायचं कसं, मुलाला शिक्षण द्यायचं कसं? तुम्हाला सांगते, मी चहाची टपरी सुरुवात केली. पहिल्यांदा पेपरची एजन्सी घेतली, दहा पेपर. माझा मुलगा नववीला असताना जगायचं साधन केलं, दारूदार पेपर हिंडायला लावला. त्याच्यानंतर चहाची टपरी सुरू केली, दोन रुपये अडीच रुपये चहा ऐकला. मला सगळे नातेवाईक नावं ठेवायचे, काय मुलगा दारूदार हिंडायचा. मग मी विचार केला, आपली चूल आपल्याला पेटवायची आहे, कोणी आणून नाही देत, किती श्रीमंत नातेवाईक असून द्या. मामा पोलीस पाटील, आजोबा सरपंच, भाऊ झेडपीमध्ये, आणि मला पाटील घराण्यात दिलं. पाटील घराणं असं लोक चहा पिते, मालक दारू पित होते. आदर्श कुटुंब माझं, एक मुलगा एक मुलगी. बारा वर्षाची मुलगी झाल्यावर मुलगा झाला. अजून पण डॉक्टर सरांच्या हातात हात नाही देईल, शुगर नाही, बीपी नाही, गोळी नाही, गाळी नाही.
अच्छा.
इतकं शरीर माझं कडक आहे तुम्हाला सांगते. असं करता करता मग सगळी चौऱ्याऐंशी पुस्तकं छापून झाले मुलाचे.
बापरे.
पुस्तकाचे कपाटं कुठं भरेल होते? हॉटेलमध्ये. साहित्यिक, कवी, शिक्षक लोक त्या कपाटाजवळ जायचे.
अच्छा.
आणि तरुण पिढी एक कुटुंबातले जर चार मेंबर आले, प्रत्येक जो तो मोबाईलमध्ये गुंतेल राहायचा, कोणी कोणाची संवाद साधित नव्हतं.
हम्म.
मी काय नाश्ता देते, डास पडतो का माशी पडते त्याचं त्यांना घेण नाही. असं करता करता मुलांनी मग स्टँड बनवली, पुस्तकं ठेवली. त्याच्यात एक वर्ष निघून गेलं पुस्तकं पुसता पुसता. बी बी सी चॅनलवाले आले, सून मुलं बाजारात जाईल म्हणा, आजी मुलाचा नंबर तुम्हाला सांगता येईल का? त्यांना वाटलं चोळीवाली आईला काय माहिती. म्हणलं घ्या double nine double two nine four double six double two असा नंबर सांगितला.
वा.
मग सुनाचा थ्री पाय सांगितला. म्हणलं मुलगा ड्रायव्हिंग करीत असेल. मग त्यांनी माझा मुलगा येऊस तर माझी मुलाखतही घेतली.
अच्छा.
पण आता तुमच्यासारखं भेटत भरभरून आनंद होतो. त्या पाच सोनटाक्याचे फुलं, केवड्याचं पान, जाई मोगऱ्याचा सुगंध, डॉक्टर मॅडम भेटल्याबद्दल मला होतो आनंद.
क्या बात है, क्या बात है आजी.
क्या बात है, क्या बात. तर आजी आपल्यासोबत आहे डॉक्टर भालचंद्र ठाकरे, हे नाशिक शहराचे अध्यक्ष आहे वैद्यकीय आघाडीचे. डॉक्टर मराठे सर हे प्रदेशाचे उपाध्यक्ष आहे वैद्यकीय आघाडीचे. डॉक्टर भालेराव हे सरचिटणीस आहे. डॉक्टर भदाने सर हे पॅरामेडिकल विंगचे उपाध्यक्ष आहेत. आणि मी डॉक्टर मंजुषा दराडे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष.
एकदम सुंदर, छान, खूपच छान.
खूप शुभेच्छा तुम्हाला.
तो काळ विसाव्या शतका आरंभीचा, या जगी चित्रपट बनू लागले होते.
बघा विचार कसा असतो आणि काय काय कन्सेप्ट राबवू शकतात याच्यातलं एक उदाहरण म्हणजे इथलं मेनू कार्डसुद्धा अगदी पुस्तकातल्या प्रिंटिंगसारखं आहे.
पाणी बॉटल नाही दिली, पाणी बॉटल आण ना. आता गेला पाणी बॉटल द्यायची, पाणी बॉटल आण ना.
सगळ्यांचं खाणं झालं, माझंच नाही आलं का?
बिगर साखरवाले कोणाचं
सगळ्या प्रकारच्या चटण्या, पिठलं, वांग्याचं भरीत, लसूण मेथी, मिरची ठेचा.
आठ हजार पुस्तकाचं
हो का? तुमच्याकडे एखादा कुक आहे का? कुक बनवणारा एक्स्ट्रा
खूपच छान, खूपच छान.
देईल तुम्हाला,
संकल्पना अप्रतिम.
मला द्याल का?
शोधून देईल.
मला पाहिजे एक कुक आणि एक
आणि शेवटी लिहिले, पोटाची भूक भागवताना ज्ञानाची भूक भागवली जावी.
एपी तुम्हाला सांगते सगळे
आपल्या कन्स्ट्रक्शन तेच
वाचनापासून आज पिढी दूर
एम बी बी एसची मुलं आहे
चालू केलं आहे,
चालली आहे.
माझ्याकडे, बारा बारा
रोड तार सगळं.
तिने थोडं वाचावं.
वर्षापासून मुलं आहे.
उत्तम नगर
मोबाईल
सहा जात्या
हॉस्पिटल,
गरजेचा आहे, मात्र त्याचा वापर आपल्याच हातात आहे.
सहा येते, आता सहा घरी जायली, सहा आले,
हॉस्पिटलचं हॉटेल करते.
कसले?
माझी कन्सल्टिंग मागे मागे आहे
मेनू कार्डमध्ये मेनू ऑर्डर
हॉस्पिटल मॅनेजमेंट.
सहा मुलं जाते आणि सहा मुलं येते.
दिल्यानंतर
नाही नाही, आता
लिहून.
असे ई पी बी एसचे मुलं आहे माझ्याकडे.
कामं चालू केलंय. हां, काम हो, तो तो छोट्या खिडक्या होत्या त्या मोठ्या, मग त्याला तशाच प्रकारच्या लावून.
लेबर.
तेव्हा लोकमान्य हॉस्पिटलला पुस्तकं दिली, टाकळीचं जडलंगाव पुस्तकं दिली.
अशा प्रकारे लिहून मग ऑर्डर घेतली जाते.
चटणी घ्या ना दादा, चटणी भरला.
टोमॅटो सॉस.
हे दे ना, स्प्राऊट दे ना.
हां, टमाटर. सर, टेक वन पीस घ्या ना.
अरे मटकी मसाला सांग.
अक्षरबंध नावाने प्रकाशन संस्था सुरू केली, मासिक सुरू केलं. नाशिकमध्ये एक एक चांगला प्रकाशक म्हणून व्यासपीठ निर्माण करावं, नवोदितांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं, त्याच्यासाठी ही पुस्तकांची चळवळ सुरू केली. अक्षरबंध नावाने संस्था सुरू करून वाचन चळवळ ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त घेऊन जाण्यासाठी, म्हणजे जी साहित्य वर्तुळामध्ये असलेली वाचन चळवळ ही जन जनसामान्यांची व्हावं, सर्वसामान्यांनी वाचन, कारण वाचन हा फक्त अभ्यास नाही आहे, तर वाचन हा एक संस्कार आहे. त्या उद्देशाने ही वाचन चळवळ सुरू केली आणि ही वाचन चळवळ अधिक चांगल्या पद्धतीने कुठल्या माध्यमातून जाऊ शकते ती हॉटेलच्या माध्यमातून. म्हणून रिलॅक्स कॉर्नर जे आमचं हॉटेल होतं ते आज पुस्तकांचं हॉटेल म्हणून ओळखलं जातं, आजीचं पुस्तकांचं हॉटेल म्हणून ओळखलं जातं. हे भारतातलं, जगातलं एकमेव पुस्तकांचं हॉटेल आहे. तिथे या पंचवीस पुस्तकांपासून सुरू केला प्रवास आज पाच हजार पुस्तकं तुम्हाला इथे वाचायला आहेत. तुम्ही इथे हॉटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला म्हणजे पौष्टिक जेवणासोबत वैचारिक खाद्य, प्रत्येक वयासाठी प्रत्येक विषयाचे पुस्तकं इथे मोफत उपलब्ध आहेत. या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमही आम्ही राबवत असतो. वाचन प्रेरणा दिनासारखा उपक्रम जो आहे तो अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन साजरा करताना इथे येणाऱ्या प्रत्येकाला पुस्तक भेट दिलं जातं. ते पुस्तक भेटच नाही तर ते पुस्तक लोकांपर्यंत वाचलं जावं म्हणून त्याचा अभिप्राय घेतला जातो. आत्ताच आईच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून आम्ही हॉस्पिटल, म्हणजे तुम्ही डॉक्टर लोक आहात, तुमच्यापर्यंत ही माहिती जाणं गरजेची आहे. एक नवीन संकल्पना आली आहे. आम्ही त्याच्यावर संशोधन केलं आहे की डॉक्टर ही लोक औषधांनी शरीर बरं करतात, पण त्या पेशंटचं मन बळकट करण्यासाठी त्याला चांगले विचार द्यायचे असतात, तर ते चांगले विचार हे पुस्तकातून मिळतात. त्याच्यासाठी आता अक्षरबंधच्या माध्यमातून आम्ही पुस्तकं हॉ हॉस्पिटलमध्ये पुस्तकं, जसं हे पुस्तकांचं हॉटेल आहे तसं पुस्तकांचं हॉस्पिटल, जिथे वा औषधोपचार केले जातील, पण मनाला वैचारिक खाद्य देण्यासाठी, बळ देण्यासाठी पुस्तकं अवेलेबल करून देण्यासाठीचा प्रोजेक्ट हातात घेतलेला आहे. त्या पेशंटला कुठली पुस्तकं वाचावी, कारण समोरचा टी व्ही असेल किंवा मोबाईल किती वेळ स्क्रोल करणार, तर त्याला एक चांगले पुस्तकं मिळावेत. कारण जो वेळ, ही संकल्पना मुळातच ह्याच्यातून झाली की आज प्रत्येकाचं जीवन धावपळीचं झालेलं आहे, प्रत्येकाकडे वेळ नाही आहे. तुम्ही कुठल्याही प्रवासात असल्यानंतर हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुमची ऑर्डर येईपर्यंतचा वेळ काय करणार आहे, तुम्ही मोबाईलमध्ये घालवतात. आम्हाला फक्त तुमचा वेळ कुठला हवा आहे की ऑर्डर येईपर्यंतचा, तो एक त्या वेळामध्ये आज पुस्तकं तुमच्या हातामध्ये आल्यानंतर कित्येक इथे आम्हाला असा अनुभव आला आहे की कित्येक वर्ष ज्यांनी पुस्तकांना हात लावलेला नाही आहे, अशी लोकं जेव्हा पुस्तकाला हात लावतात, वाचतात, तेव्हा ही चळवळ अधिक लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी बळ मिळतं आणि तेच आता आम्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून करणार आहोत.
या हॉटेलचे आजींचा चिरंजीव अ, आहेत आणि त्यांनी जी विस्तृत माहिती सांगितली ती खरोखरच एकदम नवीन आणि स्तुत्य उपक्रम, एक नवीन असं काहीतरी संकल्पना घेऊन आपला उद्योग व्यवसाय चालू केला आणि आज त्यांच्या डोक्यात अ, रुग्णांबद्दल एक संकल्पना आली, ती खरोखर निश्चितच चांगली आहे. माझ्या खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला.
धन्यवाद.
ज्योतीनं ज्योत पेटवा, साक्षांताची मशाल गाजवा. आता आली ए बी सी डी, गरिबाच्या पायात पडली बेडी. साक्षांताचा दिवा लावा घरोघरी, सख सुख समृद्धी तुमच्या दारी. नर असं नाही तर नारी, चढा शिक्षणाची पायरी. अंगठा नको आता सही करू, जीवन आपलं परिवर्तन भरू. स्त्रिया तर आहे माता, शिक्षणाने ज्ञान देवता. दिवा लावला ज्ञानाचा, विकास होतो गावाचा. शिकत राहा शिकत राहा, पुढं पाऊल टाकीत राहा. डोळे असून वाचित नाही, हात असून लिहित नाही, डोकं असं चालत नाही. एवढं बोलून धन्यवाद.